हजाराचा दिला, त्याच्याहून टप्पट वासरू ये. हे फक्त व्यवहार बदल्यावर होणार म्हणजे होणार, म्हणून तुम्हाला आहे. नाही तर तुम्ही इकून दाखवा 12,000च्या वर जर तुमचा गोरा गेला ना, जी पण आणली ती बनवून देईल. इथंच थांबा, बोलू दे त्यांना. 7 आणि 8,000 म्हणताय ते, बोलू दे, काही विषय नाही आहे. मी 31,000 बोललो, 31,000चे 25,000 बोललो. असं किमतीनं घ्या, तुमचा गोरा ऐकून टाका. जसा तो व्यवहार झाला ना किमतीनं, तसा हा व्यवहार किमतीनं करा. चला बोला बरं.
या गोरे तुम्ही एवढे कमी धरीत मग कसं काय बोलायचं आम्ही?
अहो बोलायचं म्हणजे तो इंग्लिश आहे दादा, जर्सी गोरा आहे तो. हा असल खिलारी आहे का तो? हा असा विषय आहे ना.
मग काय आज
बोला बोला बोला,
तुम्ही त्या गोऱ्याची व्यवस्थित जरा लगेच बोलत आम्ही.
सांगितलं ना तुम्हाला.
काय झालं?
त्या गोऱ्याची व्यवस्थित किंमत लावा.
असं आहे का? बरं, किती किंमत लावता तिची? बोला बोला.
सांग रे, कुठे बोलायचं सांग ना. तर बोलती नाही काय नाही, असं या बरोबर होईल काय?
अरे बोलायला बोलायला काय लाजच काय कारण नाही ना.
त्याच सुतीदारान चला.
सुती ते म्हणतात आमच्या गोऱ्याचे 20 धरा. सुती यांना सगळं समजतं वाटतं बरं का.
20 धरा.
विजू बोला, विजू बोला, हे कलाकार हे दाखवत नाही हे लोक.
हा, पूर्ण भाषा येते त्यांची कलाकार. बर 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 बर.
आता लक्षात आलं आपलं
अहो आम्ही
हा,
का त्या हे हा बर बघा
वणीहून आलोय, आम्ही काही येडे गाबाळे नाही. या.
बर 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 बर.
बघा काय म्हणताय शेतकरी.
<laughs> हम्म.
जगामध्ये कोणी येडं बघायला राहिलेलं नाहीये शेतकरी असं म्हणताय.
नाहीये, सर्वे हुशार.
आणि खरोखर हुशार व्हायला पाहिजे.
बर बर, खरी गोष्ट आहे.
जमाना हुशारचा आहे.
बर बर,
आजकाल ऑनलाईन झालेलं आहे सगळं, हुशार जमाना झालेला आहे सगळं.
खरी गोष्ट आहे.
महत्वाचं सगळं प्रत्येकाला समजतं. पण एक व्यवसाय हा लावलेला आहे, हा होणाराच आहे.
बर बर
त्यांची इच्छा आम्हाला 10ला भेटायला पाहिजे, माझी इच्छा मला 20 यायला पाहिजे.
बर बर.
कोणाचंच मन समाधानी नाहीये.
नाहीये.
फक्त मन समाधानी कुठं होतं?
जिथं येऊ.
शेवटी
लास्टला
हा, लास्टला.
हा लास्टला गेल्यावरच होतं. तर म्हणून म्हणतो प्रत्येकाचं आवश्यक आहे.
हो. बर बर.
आता आलंय, बाजार चालू झालेला आहे, तर आपण त्यांना विजू भाऊला देणार म्हणजे देणार.
हम्म. देणार.
विजू भाऊ म्हणताय 7 घ्या आणि 8,000 घ्या वरून.
बर बर.
अशी किंमत त्यांची 20 जर धरली तर आपल्या वासराची आपण 40,000 रुपये किंमत सांगतो.
हां, 40,000. बरोबर.
त्यांचा 20ला धरू तरी 20,000 रुपये आपले त्यांच्याकडे निघताय.
20,000. बरोबर.
पण आपल्याला तसं काही करायचं नाही.
नाही आहे.
आपल्याला मनापासून त्यांना नावावर बोलवलं आहे तर देणार म्हणजे देणार आहे त्यांना.
बरोबर, देणार.
फक्त आता हिशोबानं बोला, मी ताप मारणार.
बरोबर.
बोल रे आमले, बोल एक शब्द बोल.
या पुढे या. चला अमोल दादा, काय कमाल करता भाऊ, काय घाबरता?
ये ना तू पुढे, ये ना तू बोलायचं कस काय बोलायचं?
बोला ना, कोणी एक जण बोला, काय वांदा नाही.
बोला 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 टाकून बोला.
वासरू देऊन आणि किती सांगेल?
बोला
7,000 सांगेल.
मी सात सांगेल.
दादा. किती दळलं किती दळलं तर पीठच होणार आहे.
हा बरोबर. हा
म्हणून म्हणतो व्यवहार हा करू नका. 7वर आणि 11वर आणि 15वर व्यवहार होत नाही. वस्तू चांगली घेऊन जात आहे. जर असेल हिशोबानं तर बोला. तुम्ही मजाक करू नका, मी मजाक करत नाही. हा तुम्ही फक्त इथं उभं राहा, जागेवर उभं राहा. घ्यायचं का नाही घ्यायचा पुढचा विषय. फक्त जर असेल तुमची बुक तिथपर्यंत मागून घ्या. मला पटलं अमोल दादा मी देणार, तुम्हाला पटलं तुम्ही घेणार.
द्या किरण आपण 10,000 रुपये द्या ना.
हा बघा. हा
हम्म.
मग 11,000
बर, 11,000 म्हणताय, 11,000 म्हणताय म्हणू द्या.
11,000 म्हणतात. बरं.
का ना आता
ऐकून घ्या, कोणत्या हिशोबाने होत आहे सांगा मला.
आता एकदम कम्प्लीट आहे बरोबर.
बरोबर हिशोबाने
11वर आणि हा कितीला धरताय तुमचा 12,000चा गोरा.
ते तर धरलंच नाही,
12 आणि 11 23,000 रुपयाला वासरू देऊ का हे तुम्हाला? घे रे इकडे वासरू.
धरलंच नाही.
अरे राहू दे शांत
हा बघा वासरू, वासरू बघा, बघा वासरू की दादा.
हा, इकडं इकडं बघा.
बाजारात आहे, फोन करतो थांबा.
आता बोला.
हा,
हा, कोणाच्या भरोशावर आले, कसं झालं यावर, तुम्हाला कसं वाटलं यावराच्या बाबतीमध्ये त्यांना सांगा.
बोला ना.
सांगा मोकळं, या पुढे या,
हा
या हो.
पुढे या, बोला बोला, मुलाखत घ्या ना. सांगा
नाव काय आपल्याला?
काय नाव?
नाव सांगा. हा, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव सांगा. बरोबर, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत.
हे
बरं.
बरोबर, सांगा सर, बोला.
बर, आता 11,000 त्यांनी केलेले,
बरोबर,
हां,
आपण त्यांना 25,000 सांगितले.
सांगितले आपण.
बरं.
आपलं 25,000ही खोटं आहे आणि
बरोबर
हां, 11,000 कोटे.
त्यांची 11,000 खोटे आहे.
बरोबर
हा, तुमचं नाव सांगा बरं एकदा. हा, गणेश भाऊ, हे गणेश मूर्तीचं नाव, गणेश महाराजांचं नाव, गणेश महाराज म्हणजे गणपती महाराजांचं नाव
हं. बरं
बरोबर.
आहे. आणि आपण गणेश महाराजांना नाराज करणार नाही,
बरं बरं. नाही.
अजिबात नाही देणार.
आपण देणार म्हणजे देणार.
बरोबर
गणेश भाऊ, तुमचे 11 खोटे, माझे 25,000 खोटे. जर बोला, जर घ्यायचं असेल हिशोबानं. अमोल दादा, मान नका आलो, वासरू पण चांगलं काढताय.
नाही वासरू चांगलं आहे.
हा हा, या पुढे या, पुढे या, पुढे या.
काही टेन्शन पैसे कमी नाही दिले, बरोबर आहे?
हे बघा, तुम्हाला वाटतंय कमी नाही दिले, मला वाटतंय कमी झाले.
नाही नाही, वासरू पान, वासरू छोटे, वासरू
राहू द्या. अंगठी, अंगठी सोन्याची अंगठी आहे, वासरू बी प्युअर आहे. हा,
तो डायमंड हिरा आहे ना.
डायमंड हिरा आहे तो.
हा.
बस, त्यांचं म्हणणं आहे डायमंड हिरा आहे.
<laughs> डायमंड हिरा.
हे कलाकार कला सांगा एकदा, सांगा सांगा.
<laughs> तुम्ही या हो, इकडे या.
अहो तुम्ही बोला ना, सांगा काय सांगायचं.
सांगा सांगा सांगा.
ते डायमंड हिरा आहे बुवा.
असं असून बोला, मोकळं बोला. त्यांचा पण डायमंड हिरा आहे
बरोबर.
बरं बरं.
आणि आपला असली हिरा आहे,
असली हिरा आहे.
हिरा आहे.
म्हणजे असं आपल्याला म्हणायचं नाहीये.
नाही.
बरोबर
त्यांचं नकली आणि आपलं असली,
<laughs> नाही.
बरोबर.
त्यांचंही असली आहे आणि आपलंही असली.
दिसत ना ते,
हा
बरं बरं
दिसत आपल्याला डोळ्यावर.
हा इथे समोर आहे.
बरं बरं.
आपण हे विनोदबाजी आणि बरं या इकडे बोला बरं.
हो.
आप्पा ठेवा आता हातवर हात. चला बोला, या इकडे या.
बरं मला एक तुमची काय अपेक्षा असेल बोलून घ्या.
बरं 2 मिनिटं आहे, 2 मिनिटं थांबा रे, थांबा 2 मिनिटं.
बरोबर. ठीक नाही तुम्हाला माहिती सगळं, आम्ही आधीच सांगेल तुम्हाला.
पटक्या
नाही सांगेल पण मग आता व्यवहार ते तेव्हा ते नव्हते सांगितलं तेव्हा, पण मग आता काय मोकळं म्हणत काढून टाकायचं आणि पटकन मोकळं व्हायचं.
हा, तुम्हाला सगळे समज. हा, मारणार मारणार.
नाही लगेच थाप मारा बर का. 11.5 मारा फाटकन.
अरे वा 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 वा, काय हिंमत
मारा
<laughs>
लावली. 11.5 वरची हिंमत लावली विजू दादांनी.
मारा पटकन आता, बरोबर. त्यांच्या त्यांच्या बेनी राईट मारा तुम्ही हो.
विजू दादांनी आता सुती तेच म्हणले,
बरोबर
हा, 20,000 बोलले ते.
सुती म्हणजे 20,000 बोलले ते.
बरोबर.
हा, आणि आता 11.5 वर आलेले.
मारा तुम्ही आता, कपडा
बरोबर.
हा, ओ कपडा वाढवला
वाढवला, मारा फटकन.
ओ बापरे का.
म्हणे, हे कपडे अंगावरचे ना, कपडा वाढवला त्यांनी. हा मला जाऊ दे.
नाही आता काहीच नाही आता, नाही आमच्या ऐपत नाही याच्या पुढं.
चला या इकडे या, पुढे या, पुढे या. हे बघा, ऐपत कोणाचीच नाहीये.
चला, एक शब्द बोलून द्या आणि मोडा थोडक्यात.
बरं एक शब्दाला मान द्या आपला,
हा द्या, चला
चला करा हो, 15 वर करा हो,
व्यवहार व्यवहार नाही तर
बर,
हा,
नाव द्या यांग.
या इकडे या.
काय
करा फायनल, एक शब्द बोलून.
करा 12ला द्या ठोकून चला.
15 वर करा.
हे 12चं नका वाजडू, 12 त्यांची बी वाजडू नका,
नाही नाही द्या द्या.
नाही
माझी बी वाजडू नका.
नाही नाही माझेच वाचले तुम्ही द्या.
मारा आता.
12.5 मी काय म्हणतो, 12.5.
बरं शेठ, हो शेठ, काहीच बोलू नका.
बर हा या.
काय
तेव्हा तुम्ही आठ बाबा, तुम्ही
बर
काहीच बोलू नका.
आठवा आप्पा, 2
बर बर बर, 2 मिनिटं 2 मिनिटं
नाही नाही
मिनिटं गेला असं.
2 मिनिटं, तिकडे व्हिडिओ चालू आहे. नाही साडेजोड काही बोलायचं नाही, काही नाही, फक्त द्यायचं आहे म्हणून विषय.
बरं 13,100 घ्या.
बर दिला.
नाही हो, नाही नाही होणार हो.
लिहा लिहा, चला चला.
अरे
जाऊ द्या,
नाही नाही नाही.
नाही
जाऊ द्या.
अरे बोल रे साडेजोड.
हो भाऊ, वणीला जायचंय आम्हाला
हा
बरं 12,500 देऊ आम्ही
पण.
बर.
नाही हो.
तुम्हाला, टाका.
<laughs>
41,000 फक्त एक गोरा देऊन
बरोबर.
बरं.
41,000ची ताप आहे.
हा.
13,100 घेतलेले.
13.
या इकडे या, पुढे पुढे या, पुढे या, व्हिडिओ घ्या. हो, या इकडे पुढे या.
झाला रे सगळे.
चला, फोटो काढा, चला. या इकडं. इकडे या, पुढे या.
ए लागे.
येणाऱ्याचं नाव सांगा.
या इकडे या.
चला गणेश भाऊ, गणेश भाऊ कुठे आहे? गणेश भाऊ,
इकडे या, इकडे या.
या इकडे.
नाव सांगा.
किरण मधुकर पवार,
किरण
हो गणेश भाऊ.
किरण मधुकर पवार,
कान मंडळे, कान
रांजणगाव,
अरे गणेश भाऊ कुठे गेले?
मंडळे,
रानमंगाडे. कुठं आलं?
कान मंडळे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका.
चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
हे पण 2 वाजता मागता पण तिथे.
कितीला झाला व्यवहार?
तो 12,500ला आपला गोरा देऊ.
12,500. तुमचा गोरा होता का?
आपला गोरा देऊन 12,500 रुपये आपण देणार आहेत.
बाजार
बरं, 12,500 वरून त्यांच्या गोरा देऊन मित्रांनो तर
बरोबर. जाऊ शेड.
अहो गणेश भाऊ कुठे गेले?
व्यवहार फायनल झालेला आहे.
शेठ झाला का व्यवहार?
हो झाला झाला.
कसा गेला व्यवहार आपण?
हा फक्त 13,100 घेतलेले त्यांचा गोरा देऊन.
13,000.
13,100.
तो गोरा घेतलेला आहे त्यांचा, त्याचाही व्हिडिओ घ्या.
बरं,
तो निळा गोरा घेतलेला आहे. मान्य झाला तुम्हाला?
बदला गोरा बदला.
मान्य आहे का? हो मी काय म्हणतो, हा जा दिला घरी सुखी राहा. चला बांधा बाजूला,
12.5. चला घ्या त्याला. ए, घे भाऊ तिकडे चहा
बाजूला बांधा, शेजारी घे त्याला. चला मारा पैसे मारा.
अहो इडच आहे आम्ही.
झालेला आहे मित्रांनो.
बरं बरं ठीक आहे.
12,500 रुपये वरून घेऊन त्यांच्या गोरा दिलेला आहे. व्यवहार फायनल झालेला आहे.
चाल एखादा बोखाराला.